हॅलो लक्ष्मीकांत, आपल्याला या फाईलमध्ये काही नंबर चेंज करायचे आहेत. क्लायंटला असं वाटलं पाहिजे की आपली कंपनी प्रॉफिट करत आहे. पण सर, हे चुकीचं आहे ना? पण असं आपल्याला करायला लागेल. कंपनीचं प्रॉफिट कसं वाढेल आणि यावरच तुझं प्रमोशन पण डिपेंडंट आहे. आता मी काय करू? कंपनीचा फायदा करणं हे माझं प्रोफेशनलिझम आहे. मग बॉसचं ऐकणं एथिकल ठरेल का? पण खोटं बोलणं माझ्या तत्वात पण बसत नाही. माझ्या घरच्यांनी मला हे शिकवलं नाही. मला तर हे इमोरल वाटत आहे. यालाच तर एथिकल डायलेमा म्हणतात. जर मी बॉसचं ऐकलं तर मी प्रोफेशनल ठरेल, पण मी माझ्याच नजरेत पडणार नाही का? जर अशी एथिकल डायलेमा आपल्या नीतिशास्त्राच्या पेपरमध्ये एखाद्या केस स्टडीमध्ये विचारली तर तुम्ही काय कोर्स ऑफ ॲक्शन लिहिणार आणि कुठल्या तत्त्वज्ञांचा संदर्भ लिहिणार? तर मी तुम्हाला हे एक्सप्लेन करतो. तर सर्वप्रथम आपण बॉसचा आदेश ब्लाइंडली फॉलो करण्यापेक्षा आपण ते आकडे सर्वप्रथम स्वतः तपासले पाहिजे आणि त्यानंतर बॉसला ही गोष्ट समजून सांगितली पाहिजे की भविष्यामध्ये समजा ऑडिट झाले तर हा पूर्ण फ्रॉड बाहेर पडेल आणि जे काही आपल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर्स आहेत तर त्यांच्यासमोर आपली क्रेडिबिलिटी संपून जाईल. तर त्यापेक्षा आपण एखादा अल्टरनेटिव्ह प्लॅन इम्प्लिमेंट केला तर? जर बॉसने तुमच्यावर जबरदस्ती केली तर तुम्ही कंपनीच्या मोठ्या अधिकाऱ्यांकडे कंप्लेन केली पाहिजे इंटरनली. तर यामध्ये आपण कुठल्या तत्त्वज्ञांचा संदर्भ देऊ शकतो? तर सर्वप्रथम इमॅन्युअल कांत यांनी त्यांच्या कर्तव्यवादामध्ये सांगितलेलं आहे की परिणामांची चिंता न करता आपण आपले कर्तव्य करत राहिलं पाहिजे. भगवद्गीतेमध्ये भगवान कृष्ण सुद्धा म्हणतात, कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजे काय की आपण आपले कर्म करत राहिलं पाहिजे, कर्तव्य करत राहिलं पाहिजे, फळांची इच्छा जी आहे आपल्यामध्ये नसली पाहिजे. आणि शेवटी आपण महात्मा गांधींचा एक छान कोट सुद्धा लिहू शकतो, न्यायालयापेक्षाही मोठा एक न्यायालय असतं आणि तो म्हणजे आपला अंतरात्मा म्हणजेच कॉन्शियन्स, जो आपल्याला नेहमी सांगत असतो की ही गोष्ट चुकीची आहे आणि ही गोष्ट बरोबर आहे. तर आता तुम्हाला समजलं आहे की ह्या एथिकल डायलेमाचं सोल्युशन काय आहे. जर तुम्हाला ह्याबद्दल कुठलीही शंका असेल किंवा डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.